I News.
Satana कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बहुचर्चित अशासकीय संचालक मंडळाचे मुख्य प्रशासक म्हणून सुशीलकुमार सोनवणे यांच्यासह 7 संचालकांनी सत्तासूत्रे स्वीकारलीत. जिल्हा उपनिबंधक फयाज मुलानी यांनी सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांना सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीवर अशासकीय प्रशासक मंडळ नियुक्तीबाबत आदेश दिले. शासनाने यापूर्वी दिलेल्या आदेशानुसार संचालक मंडळास दिलेली मुदतवाढ 3 ऑगस्ट 2024 रोजी संपलेली होती. बाजार समितीचे दैनंदिन व प्रशासकीय कामकाज पार पाडण्यासाठी सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांची प्रशासक म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. मात्र नव्या आदेशानुसार अशासकीय प्रशासक मंडळाचे सदस्य म्हणून नियुक्ती करण्यास महाराष्ट्र कृषी उत्पन्न खरेदी विक्री विकास व विनिमय 1963 कलम 15 अ नुसार अशासकीय प्रशासकीय मंडळास शासनाने मान्यता दिल्याने अशासकीय प्रशासक मंडळाने सत्तासूत्रे हाती घेतली. बाजार समितीचे प्रशासक तथा सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके यांनी मुख्य प्रशासक सुशील कुमार सोनवणे यांच्याकडे सूत्रे बहाल केलीत. यावेळी उपमुख्य प्रशासक प्रवीण भामरे, प्रशासक मनोहर निकम, मंगेश पवार, शरद भामरे, नितीन सोनवणे, राजेंद्र सोनवणे आदी उपस्थित होते. नवनिर्वाचित अशासकीय संचालक मंडळास मार्गदर्शन करताना सहाय्यक निबंधक जितेंद्र शेळके म्हणालेत, बाजार समितीचे प्रशासकीय कामकाज बघताना धोरणात्मक निर्णय घेणे अवघड असते. बाजार समितीला 7 सदस्यीय अशासकीय संचालक मंडळ मिळाले असून ते यापुढील धोरणात्मक निर्णय घेतील अशी अपेक्षा व्यक्त केली.
या सर्व प्रशासकीय मंडळ सदस्यांचे सर्वप्रथम मी सहकार खात्याच्या वतीने, सहाय्यक निबंधक कार्यालयाच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. गेल्या 4 ऑगस्टपासून संचालक मंडळाची मुदत प्लस वाढीव मुदत संपल्यामुळं माननीय जिल्हा उपनिबंधक यांनी माझी प्रशासक म्हणून नेमणूक केलेली होती. त्यानंतरच्या कालावधीमध्ये शासनाने घेतलेल्या निर्णयानुसार आज रोजी प्रशासकीय मंडळ या ठिकाणी आपले पदभार घेतलेला आहे. यापूर्वी देखील माझ्या मते मी सर होते त्यावेळेस सभापती, तर त्यावेळेस पण काही दिवसांसाठी प्रशासकाचा पदभार घेतला होता.
प्रशासक म्हणून पदभार घेतल्यानंतर काही गोष्टी अशा वाटतात की मार्केटच्या गेट समोरून, कार्यालयासमोरून AR ऑफिसला जाणं सोपं आहे, परंतु मध्ये आल्यानंतर जे विविध प्रश्नांची सोडवणूक करावी लागते त्यासाठी प्रशासकाऐवजी प्रशासकीय मंडळ किंवा संचालक मंडळ यांचीच जास्त गरज असते. कारण 2-3 दिवसापूर्वी यादव सरांचा ज्यावेळेस फोन आला माथाडी बोर्डाचे की बोर्ड लावा, हमाली तोलाई कपात चालू करा, नाही तर मग मार्केट बंद ठेवा. मग त्यांना म्हणलं सध्या मी एकटाच आहे आणि 100 लोकांना तोंड देणं काही शक्य होत नाही, परंतु आता 2-4 दिवसातच मला मदतीला 7 जण येणार आहे. <laughs> आणि मग जेव्हा आम्ही 7+1 होऊ मग त्यावेळेस आपण काय तो निर्णय घेऊ म्हटलं. कारण सकाळी 9:30-10ला ज्यावेळेस लिलाव सुरुवात होता आणि जी गडबड होती तर ती मला नाही वाटत की कुठल्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला ते हाताळणं एवढं सोपं आहे. परंतु हे काम संचालक मंडळ किंवा प्रशासकीय मंडळच करू जाणं असं वाटतं. तरी परंतु गेल्या एक 8-15 दिवसामध्ये जो बऱ्याच दिवसाचा प्रलंबित असलेला जो प्रश्न होता तो कुठंतरी मार्गी लागल्याचं एक समाधान मनात आहे. कारण गेल्या 2022-23 पासून ज्या गाळ्यांचं बांधकाम बांधून पूर्ण झालेलं होतं, परंतु लिलावाची प्रक्रिया काही प्रशासकीय कारणास्तव वगैरे थांबलेली होती. परंतु गाळे पूर्ण होऊन देखील मार्केट कमिटीचं जे खेळतं भांडवल किंवा निधी त्याच्यामध्ये अडकलेला होता तर तो या माध्यमातून कुठंतरी मोकळा व्हावा. बाजार समितीला गाळ्याच्या डिपॉझिटमधून आणि दरमहाच्या भाड्यामधून रक्कम उपलब्ध व्हावी आणि कुलूप लागलेली गाळे कुठंतरी उघडून नवीन जे व्यावसायिक आहेत तर त्यांना व्यवसाय करण्यासाठी संधी निर्माण व्हावी या उद्देशाने आपण ती प्रोसेस सुरू केलेली आहे. आणि नवीन प्रशासकीय मंडळाच्या माध्यमातून, कारण आपल्या जवळजवळ 30 तारखेपर्यंत आपण डिपॉझिट स्वीकारणार आहोत आणि 3 सप्टेंबरला आपण त्याचा लिलावाचा जो कार्यक्रम आहे तो करणार आहोत. तर या गेल्या 8-15 दिवसामध्ये थोड्या प्रमाणात जरी म्हटलं तर मालेगाव रोडवरील गाड्यांचं जे स्लॅब गळती होती त्या ठिकाणी व्यापाऱ्यांचा अर्ज आल्यानंतर ते कामाला कुठंतरी सुरुवात केलेली होती आपण. त्याचप्रमाणे प्रशासक म्हणून कामकाज करत असताना काही शेतकरी भेटले आणि काही व्यापारी पण भेटले, तर त्यांची मागणी होती किंवा इच्छा आहे की नाशिक रोडला जी आपली मार्केट कमिटीची जागा आहे त्या ठिकाणी जर भाजीपाल्याचा लिलाव सुरू केला तर शेतकऱ्यांना एक मोठ्या प्रमाणावर व्यासपीठ त्या ठिकाणी निर्माण होईल. कारण आपण सर्वजण बघतो की ज्यावेळेस संध्याकाळच्या वेळी आपण नाशिककडून सटाण्याला येत असतो किंवा सटाण्याहून नाशिकला जात असतो तर पश्चिम बाजूला रस्त्याच्या खूप मोठ्या प्रमाणावर भाजीपाल्याची आवक त्या ठिकाणी होत असते आणि आपल्याला असं वाटतं की आपल्याकडे जागा आहे, उपलब्ध मनुष्यबळ आहे, तर या माध्यमातून जर आपण नाशिक रोडला त्या ठिकाणी भाजीपाला लिलाव सुरू केला तर बाजार समितीच्या उत्पन्नाला देखील कुठंतरी हातभार लागेल. कारण नव्यानेच झालेल्या करंजाडे खेड मार्केट कमिटीमध्ये सुरुवातीला तर त्यांचं फक्त कांद्याचंच हे होतं, परंतु ज्यावेळेस त्यांनी आता भाजीपाल्याचा लिलाव सुरू केला तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेतकरी भाजीपाला घेऊन येत आहेत. त्याचप्रमाणे गुजरातपर्यंतचे व्यापारी आहेत की जे तिथं माल खरेदीसाठी येत आहेत. तर आपल्याला देखील आता ही गोष्ट करता येण्यासारखी आहे. या ठिकाणी मी प्रशासकीय मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि त्यांचे सर्व सहकारी यांना विनंती करेल की आपल्या माध्यमातून हा बाजार जर सुरू झाला तर आपल्या बाजार समितीच्या कार्यक्षेत्रातील म्हणण्यापेक्षा तालुक्यातील किंवा तालुका बाहेरील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आपला भाजीपाला जो आहे तो लिलावासाठी आणता येईल. या ठिकाणी आता हमाली तोलाई आणि कपातीचा जो विषय आहे तर जिल्ह्यातील इतर सगळ्या बाजार समित्यांमध्ये रोखीने हमाली वगैरे कपात करून देण्याची कारवाई सुरू आहे. आपले मार्केट कमिटी त्याला अपवाद आहे फक्त, कारण ज्यावेळेस 15 ऑगस्ट ला मी तहसील कचेरीमध्ये गेलो होतो तर त्या ठिकाणी आपल्या तालुक्यातली काही मंडळी भेटली होती, तर त्यांनी सांगितलं की satana हा क्रांतिकारी तालुका आहे आणि कुठल्याही क्रांतीची सुरुवात आमच्या तालुक्यापासून होती. तर त्याला आता तोंड देणं आपल्या सगळ्यांच्या पुढं तो एक विषय आहेच. या ठिकाणी 15-20 दिवस काम करत असताना मला सर्व पूर्वीचे संचालक मंडळ सदस्य, सभापती, त्याचप्रमाणे समितीचे सचिव तांबे साहेब, त्यांचे सर्व सहकारी, शेतकरी, व्यापारी, हमाल व्यापारी आणि सर्व पत्रकार बंधू यांचं मोलाचं सहकार्य मिळालं. या ठिकाणी मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. नवनिर्वाचित जे प्रशासकीय मंडळ सदस्य त्यांच्या कार्यकाळासाठी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि बाजार समितीचे कुठलेही कामकाज असेल तर सहाय्यक निबंधक कार्यालयाच्या वतीने त्याला पूर्ण सहकार्य राहील असे आश्वासन देऊन या ठिकाणी मी माझे दोन शब्द संपवतो.
नाशिक रोडवरील बाजार समितीच्या जागेवर जनावरांचा बाजार सुरू करावा, भाजीपाला खरेदी विक्री केंद्रास मान्यता द्यावी, तसेच शनिवारी बाजार समितीच्या प्रवेशद्वाराबाहेर भरणारा शेळ्या मेंढ्यांचा बाजार प्रवेशद्वाराच्या आतमध्ये भरला जावा या विषयांवर चर्चा करण्यात आली. नवनिर्वाचित संचालक मंडळाचे स्वागत व आभार सचिव भास्कर तांबे यांनी मानले.
अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर 7% आणि गारमेंट्सवर 20% सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, सटाणा.